नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीर बाजारभाव पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील येपर्यंतच्या जागेवर खरेदीचे भाव व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे आपण. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली 27 क्विंटलची, कमीत कमी दर होता 2500 रुपयापासून जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. पुणे मांजरीमध्ये 17,010 नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर 4 रुपयापासून जास्तीत जास्त 12 रुपये प्रतिनगपर्यंत होता. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये 14,200 नगांची आवक होती, कमीत कमी दर 800 रुपयापासून जास्तीत जास्त 1000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. चंद्रपूर गजवड बाजार समितीमध्ये 55 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 5000 रुपयापासून जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. पाटण बाजार समितीमध्ये 7350 नगांची आवक होती, कमीत कमी दर 8 रुपये तर जास्तीत जास्त 10 रुपये प्रतिनगपर्यंत होता. खेड चाकण बाजार समितीमध्ये 31,500 नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर 800 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होता. राहता बाजार समितीमध्ये 1600 नगांची आवक होती, कमीत कमी दर 7 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रतिनगपर्यंत होता. काळमेश्वर बाजार समितीमध्ये 18 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 6555 जास्तीत जास्त 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. रामटेक बाजार समितीमध्ये 6 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 8000 रुपयापासून जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. सोलापूर बाजार समितीमध्ये 11,105 नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर 300 रुपयापासून जास्तीत जास्त दर 1600 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये 16 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 7000 रुपयापासून जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये 40 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 4000 जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. पुणे बाजार समितीमध्ये 1,38,025 नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर 6 रुपयापासून जास्तीत जास्त 20 रुपये प्रति नगपर्यंत होता. पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये 950 नगांची आवक होती, कमीत कमी दर 700 रुपयापासून जास्तीत जास्त 9 रुपये प्रति नगपर्यंत आहे. पुणे मोशीमध्ये 12,800 नगांची आवक होती, कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 15 रुपये प्रति नगपर्यंत आहे. नागपूर बाजार समितीमध्ये 200 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 5000 रुपये जास्तीत जास्त 9000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मुंबई बाजार समितीमध्ये 930 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 1500 जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये 21 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 35 जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये 6 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 8000 रुपये जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये 2070 नगांची आवक होती, कमीत कमी दर 1450 जास्तीत जास्त 2200 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये 1012 क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर 500 रुपयापासून जास्तीत जास्त 11,600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. हायेस्ट रेट नाशिकमध्ये चांगले कोथिंबीरचे भाव आहेत. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील कोथिंबीरचे भाव आज मोठ्या प्रमाणात कमी झालेले आहेत. हे 300 रुपयापासून जास्तीत जास्त हायेस्ट आज फक्त 400 रुपये प्रति कॅरेटपर्यंत आहेत. असेच कोथिंबीरचे रोजच्या रोज चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.